गार्सियन नागरी सहकारी पतसंस्था गास, एक रुपेरी प्रवास. सहकाराचा मूलमंत्र घेऊन समस्त गासकरांनी नियतीशी केलेला करार 21 सप्टेंबर 1999 रोजी गार्सियन सहकारी पतसंस्थेच्या रूपाने मूर्त रूपात साकारला. ध्येयवेडी माणसं, स्वप्नाचं बीज, मायेची पाखर, अध्यात्माची मशागत आणि विवेकाचं खतपाणी गार्सियन पतसंस्थेला रुपेरी किनाऱ्यावरून सुवर्णमयी प्रदेशात नेण्यास सज्ज आहे.
बसीन कॅथलिक बँकेवर सन 1998ला श्री गोन्सालो तुस्कानोच्या रूपाने गासातील द्वितीय संचालक निवडून आले आणि त्यावेळी वज्रेश्वरी येथील एका फार्म हाऊसवर कार्यकर्त्यांच्या चिंतन शिबिरात गावात पतसंस्थेच्या आवश्यकतेचा विचार पुढे आला. श्री बावतीस फर्गोस यांच्या निवासस्थानी सहकार क्षेत्रातील धुरीण श्री जोझेपा डिसिल्वा आणि श्री ऑर्थर कुटिनो यांच्या मार्गदर्शनाखाली पतसंस्था स्थापनेचा विचार मग पक्का करण्यात आला. दिनांक 2 ऑक्टोबर 1999 रोजी तात्या उर्फ पास्कोल रॉड्रिक्स यांच्या घरी फादर फ्रान्सिस डिब्रिटो यांनी संस्थेच्या दप्तराला आशीर्वादित केले आणि त्यानंतर 15 फेब्रुवारी 2000 रोजी फादर इग्नेशियस तुस्कानो, तत्कालीन आमदार श्री हितेंद्र ठाकूर आणि पालकमंत्री श्री मधुकरराव पिचड व विधान परिषद उपसभापती वसंत डावखरे या मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या दिमाखात चर्चवर उद्घाटन सोहळा संपन्न झाला.
1998 साली बसेन कॅथलिक बँकेच्या निवडणुकीमध्ये मी संचालक म्हणून माझी निवड झाल्यानंतर कार्यकर्त्यांच्या चिंतन शिबिरामध्ये आपल्या गावात पतसंस्था असावी अशी विचार पुढे आला आणि सदर पतसंस्थेची स्थापना करण्यात आली. हा हा म्हणता सदर पतसंस्थेला आज 25 वर्ष पूर्ण होत आहेत. पतसंस्थेच्या रौप्य महोत्सवानिमित्ताने मी आपल्यास हार्दिक शुभेच्छा देतो.
गासातील धुरीणांनी पुढाकार घेऊन प्रत्येकी रुपये 3000च्या योगदानातून पतसंस्थेचं रजिस्ट्रेशन करण्यात आलं. मोठ्या औदार्याने श्रीयुत मार्कुस फर्गोज यांनी वानत क्रॉसमागील आपल्या मालकीच्या मणिभवन इमारतीतील जागा संस्थेला कार्यालयासाठी उपलब्ध करून दिली. श्रीयुत थॉमस अँड्रू परेरा यांच्या अध्यक्षतेखाली प्रवर्तक संचालकांनी पहिल्या 6 महिन्यांसाठी पतसंस्थेच्या कारभाराची सूत्रे मोठ्या आत्मविश्वासाने हाती घेतली. कार्यालयातील फर्निचरसाठी श्रीयुत विल्सन पॅट्रिक डिमॉन्टी, रजिस्टर लेखनासाठी सौ जेमा जोसेफ परेरा अशा अनेकांनी संस्थेच्या स्थैर्यासाठी सहकार्याचा हात दिला. सर्व Shri Joseph Pereira, Gonzalo Tuscano, Thomas Pereira, John Fos, Baptist Fergos, Savio Rodrigues, Nicodem Alphonso, Baptist Figueira इत्यादी धुरीणांनी संस्थेचं ध्येय निश्चित करून दिशादर्शन केलं.
1999 पूर्वी भुईगाव, निर्मळ येथे पतपेढ्या होत्या, पण गास गावामध्ये पतपेढी नव्हती.
आर्थिक उन्नतीसाठी नुसतंच बँकेवर अवलंबून न राहता आपल्या गावात पतपेढी असायला हवी हा प्रबळ विचार पुढे आल्याने आणि आपले तरुण उत्साही आणि कष्ट करण्याची जिद्द त्यांच्यात असल्यामुळे आपल्या गावातसुद्धा पतपेढी स्थापन करण्यात यावी ह्या विचाराने प्रयत्न सुरू केले. धन्यवाद.
गार्सियन नागरी पतसंस्था यंदा आपला रौप्य महोत्सव साजरा करीत आहे, हे ऐकून खूप आनंद झाला. संस्थेचा संस्थापक अध्यक्ष या नात्याने सुरुवातीची 10 वर्ष या संस्थेची सेवा करण्याचं भाग्य मला लाभलं, त्याबद्दल मी परमेश्वराला धन्यवाद देतो. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये ही संस्था आम्ही सुरू केली. स्वर्गवासी फादर फ्रान्सिस दिब्रिटो यांनी अनेकदा संस्थेला भेट देऊन सभासदांचा आणि कार्यकर्त्यांचा विश्वास त्यांनी वाढवण्यासाठी मदत केली. त्यांच्या पवित्र स्मृतीस मी अभिवादन करतो व संस्थेच्या पुढील कार्यासाठी त्यांना शुभेच्छा देतो.
सप्टेंबर 1999 ते मार्च 2000पर्यंतच्या सुरुवातीच्या 6 महिन्याच्या कारकिर्दीत मुख्य प्रवर्तकरूपी संचालक मंडळाच्या कारकिर्दीत 372 सभासद संख्या झाली. भागभांडवल 45,550 रुपये, कर्जवाटप 1,87,282 रुपये तर 1,86,472 रुपये ठेवीसह 9,114 रुपये संस्थेस तोटा सहन करावा लागला. एप्रिल 2000 ते जुलै 2005 या द्वितीय संचालक मंडळाच्या कार्यकाळात सभासद संख्या 861, भागभांडवल 4,11,460 रुपये, ठेवी 82,11,697 रुपये तर कर्ज वितरण रुपये 48,08,827 रुपये इतके नोंदवले गेले. नफा 1,02,870 रुपये इतका झाला.
ऑगस्ट 2005 ते जुलै 2010 या तृतीय संचालक मंडळातही अध्यक्ष या नात्याने श्री थॉमस अँड्रू परेरा व त्यांच्या सहकारी संचालकांनी आश्वासक कामगिरी करीत पतसंस्थेला स्थैर्य मिळवून दिले. या कार्यालयाच्या अखेरीस एकूण सभासद संख्या 1159 झाली. भागभांडवल 8,58,860, कर्ज वाटप 86,96,443 रुपये तर ठेवी 1,15,67,170 रुपयांपर्यंत नेत रुपये 4,02,527 इतका नफा नोंदविला गेला.
गार्सियन नागरी सहकारी पतसंस्थेच्या रौप्य महोत्सवी कार्यक्रमास आपण हजर आलेले सर्वजण आणि मान्यवर, आपल्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. या संस्थेचा संस्थापक या नात्याने गेल्या 25 वर्षात अनेक कार्यकर्त्यांचे, सभासदांचे आणि संचालकाचे सहकार्य लाभले. हा जगन्नाथाचा रथ सर्वांच्या सहकार्याशिवाय आम्ही पुढे नेऊ शकत नव्हतो, म्हणून मी या सर्वांना मनपूर्वक धन्यवाद देतो आणि आपल्या सर्वांना धन्यवाद देतो.
ऑगस्ट 2010 ते जुलै 2019 या 9 वर्षाच्या कार्यकाळात श्री जोसेफ फिदेलिस परेरा यांनी अध्यक्ष म्हणून चौथ्या संचालक मंडळाचे नेतृत्व केले.
संस्थेच्या कार्यालयाचे सध्याच्या नवीन जागेत स्थलांतर करण्यात आले. सभासद संख्या 1926वर पोहोचवली. भागभांडवल 1,10,23,350 रुपये तर 9,26,96,062 रुपये कर्ज वितरण झाले. ठेवी 16,98,03,843 रुपयांवर पोहोचवल्या व संस्थेने 41,07,715 रुपये इतका निव्वळ नफा कमविला.
मी पतसंस्थेचा संस्थापक सदस्य, संचालक आणि पुढे उपाध्यक्ष. मी गार्सियन पतसंस्थेच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त सर्व सभासद आणि ग्राहक यांना हार्दिक शुभेच्छा देतो. गार्सियन पतसंस्थेची स्थापना एकदम प्रतिकूल परिस्थितीत झाली, परंतु सभासद आणि ग्राहक यांच्या सहकार्यामुळे आज पतपेढीची आर्थिक स्थिती एकदम भक्कम आहे. यापुढे पतपेढीला आर्थिक पाठबळ मिळावं याच माझ्या शुभेच्छा.
ग्रासियन पतसंस्था म्हणजे माझे कुटुंबच. सर्व सहकारी संचालक मंडळ व कर्मचारी मंडळ त्यांच्या कामाप्रती, संस्थेप्रती, पर्यायाने गावाप्रती तळमळ आणि निष्ठा जवळून अनुभवता आली. पतसंस्थेच्या कार्यासाठी कार्य करताना खूप धन्य वाटले. सर्वांना रौप्य महोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.
ऑगस्ट 2019 ते आतापर्यंत श्रीयुत निकोदेम अल्फान्सो व सहकारी संचालक मंडळाने चमकदार कामगिरी करीत पतसंस्थेच्या माध्यमातून करोनासारख्या आव्हानात्मक परिस्थितीत सामान्य जनांना मदतीचा हात दिला, विविध उपक्रम राबविले. सध्या गार्सियन पतसंस्थेची सभासद संख्या 2560 आहे. सुमारे 40 कोटींच्या ठेवी, 22 कोटींचे कर्ज वाटप करून 50 लाखाहून अधिक नफा जमा आहे. संस्थेचा एकूण व्यवसाय 61 करोड 50 लाख रुपये आहे.
गार्सियन नागरिक पतसंस्था रौप्य महोत्सव वर्ष साजरा करीत आहे. 25 वर्षाचा प्रवास पतसंस्थेने पूर्ण केलेला आहे. 15 वर्ष पतसंस्थेबरोबर प्रवास करण्याचं भाग्य मला लाभलं. 2.5 कोटी व्यवसाय असताना 2010 साली संचालक म्हणून मी पतसंस्थेत प्रवेश केला. आज रौप्य महोत्सवी वर्षात पतसंस्थेने 62 कोटी व्यवसायावर मजल मारलेली आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे. सर्व ठेवीदार, भागधारक, कर्जदार, संचालक मंडळ व कर्मचारी वर्ग यांना अनेक अनेक धन्यवाद. सर्वांना रौप्य महोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
पतसंस्थेच्या रौप्य महोत्सवी वर्षातील विविध कार्यक्रमाच्या नियोजन आयोजनासाठी समिती गठीत करण्याच्या उद्देशाने 24 सप्टेंबर 2023 रोजी पहिली सभा आयोजित केली गेली. सभेस एकूण 22 सभासद उपस्थित होते. गेल्या संपूर्ण वर्षात संचालक मंडळ, कर्मचारी वर्ग व समिती सदस्यांनी अपूर्व उत्साहात कार्यक्रम यशस्वीतेसाठी आपापले योगदान दिले.
सभासद नोंदणी सप्ताह.
रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त संस्थेचे सभासद संख्या वाढविण्यासाठी दिनांक 22 ऑक्टोबर 2023 ते 29 ऑक्टोबर 2023 दरम्यान सभासद नोंदणी सप्ताह कार्यक्रम हाती घेण्यात आला, ज्यामध्ये 113 नवीन सभासदांनी संस्थेचे सदस्यत्व स्वीकारले. सर्व 113 सदस्यांना भेटवस्तू देण्यात आली. गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. पतसंस्था दरवर्षी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करीत असते. 12 नोव्हेंबर 2023 रोजी रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त 31 गुणवंतांचा सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला.
कॅलेंडर प्रकाशन. संस्थेने रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त आपल्या वसईच्या सामाजिक, सांस्कृतिक व धार्मिक संस्कृतीचे दर्शन घडविणारे 2024 वर्षाचे कॅलेंडर जानेवारी महिन्यात छपाई करून प्रकाशन केले व सभासदांना वाटप करण्यात आले. चर्च सणाला केक वाटप. रौप्य महोत्सवी वर्षाचे औचित्य साधून 11 फेब्रुवारी 2024 रोजी संत गोन्सालो गार्सिया चर्च सणाच्या सर्व मिसामध्ये सहभागी होणाऱ्या भाविकांना केक वाटप करण्यात आले. तसेच सणानिमित्त वसईतील दोन अनाथ आश्रमात देखील केक पाठविण्यात आला.
रक्त तपासणी शिबिर. सभासदांच्या आरोग्यासाठी रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त दिनांक 18 फेब्रुवारी 2024 रोजी डॉक्टर मोपकर डायग्नॉसिसच्या सहकार्याने सभासदांसाठी अल्प दरात रक्त तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले, ज्यामध्ये 220 सभासदांची रक्त तपासणी करण्यात आली. सभासद प्रशिक्षण स्नेह मेळावा कार्यक्रम. सर्व सभासदांना सहकार प्रशिक्षण मिळावे ह्यासाठी रौप्य महोत्सवी वर्षात दिनांक 30 जून 2024 रोजी महाराष्ट्र राज्य सहकारी संघ जिल्हा विकास अधिकारी श्री पानसकर साहेब ह्यांनी सभासदांना सहकार प्रशिक्षण दिले, ज्यामध्ये 160 सभासदांनी उपस्थिती लावली. सर्व सभासदांसाठी चहापान व भोजनाची व्यवस्था करण्यात आली.
विविध कला स्पर्धा व बक्षीस समारंभ. सेंट गोन्सालो शिक्षक शिक्षकेतर संघटना व आपल्या गार्सियन पतसंस्थेच्या संयुक्त विद्यमाने रविवार दिनांक 21 जुलै 2024 रोजी आपल्या सेंट गोन्सालो गार्सिया सभागृहात विद्यार्थ्यांसाठी विविध कला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेत 180 विद्यार्थी सहभागी झाले. विजेत्या स्पर्धकांना शनिवार दिनांक 27 जुलै 2024 रोजी चांगल्या प्रतीचे बक्षीस वाटप करण्यात आले. रक्तदान शिबिर. रक्तदान हेच श्रेष्ठदान. लहान सरगोडी सामाजिक संस्था व गार्सियन पतसंस्था यांच्या संयुक्त विद्यमाने रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त सेंट गोन्सालो गार्सिया चर्च सभागृहात रविवार दिनांक 4 ऑगस्ट 2024 रोजी रक्तदान शिबिर पार पडले, ज्यामध्ये 128 रक्तदात्यांनी रक्तदान केले. सर्व रक्तदान करणाऱ्या सदस्यांना पतसंस्थेतर्फे भेटवस्तू देण्यात आली.
रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त आर्थिक मदत. पतसंस्थेच्या माध्यमातून आलेलुया स्पोर्ट्स क्लब आयोजित क्रीडा स्पर्धा, गासकर सामाजिक संस्था आयोजित नाटक, लहान सरगोडी सामाजिक संस्था आयोजित Christmas carnival, Saint Gonzalo sports club आयोजित क्रीडा स्पर्धा व इतर सामाजिक संस्थेस देणगीच्या रूपाने आर्थिक मदत करण्यात आली.
विशेष प्रशंसनीय यश मिळविलेल्या गुणवंतांचा सत्कार. गार्सियन मेडिकल सोसायटी व गार्सियन पतसंस्था यांच्या संयुक्त विद्यमाने रविवार दिनांक 12 जानेवारी 2025 रोजी विशेष प्रशंसनीय यश मिळविलेल्या गुणवंतांचा सत्कार करण्यात आला. गुणवंतांना चांगल्या प्रतीचे बक्षीस वाटप करण्यात आले.
आज रविवार दिनांक 2 मार्च 2025 रोजी रौप्य महोत्सवी सांगता सोहळा संपन्न होत आहे. रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त पतसंस्थेच्या सर्व क्रियाशील सभासदांना मंगळवार दिनांक 4 मार्च 2025 पासून भेटवस्तू वाटप करण्यात येणार आहे. भेटवस्तू घेण्यासाठी आपल्याला दिलेल्या वेळापत्रकानुसारच यायचे आहे. सदर वाटप वेळापत्रक नुकत्याच प्रकाशित झालेल्या रौप्य महोत्सवी अहवालात छापण्यात आलं आहे. लवकरच अहवाल आपणास दिला जाईल व वेळापत्रक सोशल मीडियाद्वारे आपल्यापर्यंत पाठविण्यात येईल.
पतसंस्थेच्या 25 वर्षाच्या प्रवासात आपण सर्वांनी केलेल्या सहकार्याबद्दल आपणास मनापासून धन्यवाद. गार्सियन पतसंस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून मी संस्थेच्या उज्ज्वल भवितव्यासाठी सर्वांना आश्वस्त करते आणि आपल्या सर्वांच्या निरंतर सहकार्याची अपेक्षा करते. धन्यवाद.